कधी विचार केलाय का की मानसशास्त्रज्ञ मानवी मनाची ही जी गुंतागुंतीची कोडी आहेत ती नेमकी कशी उलगडत असतील? तर आज आपण त्याच साधनांच्या जगात प्रवेश करणार आहोत, जी मनाच्या आत लपलेल्या रहस्यांचा छडा लावण्यासाठी वापरली जातात.
हा एक असा प्रश्न आहे ना, ज्याने मानसशास्त्राला फक्त तत्वज्ञानाच्या छायेतून बाहेर काढलं नाही, तर त्याला एका ठोस विज्ञानाच्या रूपात उभं केलं. आणि याच प्रश्नामुळे संशोधकांना आपलं वर्तन आणि आपले विचार यांच्याकडे पाहण्याचे अगदी नवीन आणि अनोखे मार्ग शोधावे लागले. चला तर मग या प्रवासाची सुरुवात करूया सगळ्यात जुन्या साधनाने. याची कल्पना अगदी सोपी होती. मनाला समजून घ्यायचे, मग फक्त स्वतःच्या आत डोकावून पहा.
मानसशास्त्राच्या सुरुवातीच्या काळात संरचनावाद्यांनी ही पद्धत विकसित केली होती. त्यांचा असा विश्वास होता की मनाचा अभ्यास करणं म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, तर आपल्या जाणीवपूर्वक अनुभवांचं विश्लेषण करणं.
याचा मुख्य उद्देश हा होता की एखादी व्यक्ती नक्की कसा विचार करते आणि तिला कसं वाटतं हे पद्धतशीरपणे समजून घेणं. म्हणजे बघा, समजा एखाद्या विद्यार्थ्याला गणिताची प्रचंड भीती वाटते, तर त्याला विचारलं जातं की एखादं गणित पाहिल्यावर त्याच्या मनात नेमकं काय वादळ उठतं, कोणते विचार येतात. हेच ते आत्मनिरीक्षण.
आता आत्मनिरीक्षण आपल्याला थेट आपल्या मनातील माहिती देतं हे खरंय, पण त्याची सगळ्यात मोठी अडचण काय आहे माहितीये? ती हीच की ते पूर्णपणे वैयक्तिक असतं. म्हणजे मी जे अनुभवतोय त्याची सत्यता दुसरा कुणीही तपासू शकत नाही. आत पाहण्याच्या याच मर्यादांमुळे ना एका मोठ्या बदलाची गरज निर्माण झाली. मानसशास्त्राला अशा माहितीची गरज होती जी वस्तुनिष्ठ असेल, म्हणजे जी कोणीही पडताळून पाहू शकेल. आणि याचा एकच अर्थ होता, वर्तनाकडे बाहेरून पाहणं. चला, आता आपण आपल्या टूलकिटमधल्या पुढच्या साधनाकडे वळूया. हे साधन म्हणजे आरशाऐवजी जणू काही दुर्बिणीचा वापर करण्यासारखंच आहे.
जसजसं मानसशास्त्र एका वस्तुनिष्ठ विज्ञानाकडे झुकत गेलं, तसतशी आत्मनिरीक्षणाची जागा निरीक्षणाने घेतली, कारण माहिती गोळा करण्याचा हा एक जास्त विश्वासार्ह मार्ग मानला गेला.
ही प्रक्रिया आपल्याला हे सांगते की निरीक्षण म्हणजे फक्त कोणाला तरी सहज बघणं नाही, तर ही माहिती गोळा करण्याची एक अतिशय शिस्तबद्ध पद्धत आहे. यात प्रत्येक पायरी महत्वाची आहे.
आणि इथे संशोधकांसमोर एक इंटरेस्टिंग चॉईस असतो. गटाचा भाग बनून आतली माहिती मिळवायची की वस्तुनिष्ठता टिकवण्यासाठी बाहेरूनच निरीक्षण करायचं. दोन्ही पद्धतींची उद्दिष्टे आणि परिणाम वेगवेगळे असतात.
तर निरीक्षणामुळे आपल्याला लोकांचं नैसर्गिक परिस्थितीतलं वर्तन कळतं, हे खरं. पण ह्यात एक धोका असतो, तो म्हणजे निरीक्षकाचा स्वतःचा दृष्टिकोन आणि त्याचे पूर्वग्रह निकालांवर परिणाम करू शकतात.
आता आणखी नियंत्रण मिळवण्यासाठी आणि कारण-परिणाम संबंध अगदी स्पष्टपणे तपासण्यासाठी मानसशास्त्रज्ञांनी आपलं पुढचं साधन विकसित केलं आणि ते म्हणजे प्रयोगशाळा.
उदाहरणार्थ, समजा एका संशोधकाला हे तपासायचं आहे की नवीन शिक्षण पद्धतीमुळे विद्यार्थ्यांचे गणितातले गुण खरंच वाढतात का? मग तो काय करेल? तो एका गटाला नवीन पद्धतीने शिकवेल आणि दुसऱ्या गटाला जुन्याच पद्धतीने. यातून त्याला जी माहिती मिळेल ती अगदी अचूक असेल, पण ती प्रयोगशाळेतील कृत्रिम वातावरणातली असेल.
पण जेव्हा आपला उद्देश एखादा सामान्य नियम बनवणं नसतो, तर एखाद्या व्यक्तीची गुंतागुंतीची कहाणी समजून घेणं असतो, तेव्हा काय? तेव्हा आपल्याला एखाद्या गुप्तहेराच्या केस फाईलची गरज पडते.
ही पद्धत अशा खास प्रकरणांसाठी खूपच महत्त्वाची आहे, जिथे एखाद्या व्यक्तीच्या समस्येच्या मुळापर्यंत जाण्यासाठी त्याच्या संपूर्ण आयुष्याचा, त्याच्या इतिहासाचा अभ्यास करावा लागतो.
यात काय होतं, तर व्यक्तीच्या भूतकाळातल्या अनुभवांचे वेगवेगळे तुकडे जोडून त्याच्या सध्याच्या वर्तनाचं कोडं उलगडण्याचा प्रयत्न केला जातो आणि यात क्लिनिकल मानसशास्त्रज्ञाचं कौशल्य खूप महत्त्वाचं ठरतं.
या सगळ्या पद्धती पाहिल्यावर एक गोष्ट तर नक्की स्पष्ट होते की कोणतीही एक पद्धत परिपूर्ण नाही. उलट ही सगळी साधनं मिळून एक प्रभावी टूलकिट तयार होतं.
हा तक्ता म्हणजे थोडक्यात आजच्या आपल्या संपूर्ण चर्चेचं सार आहे. आधुनिक मानसशास्त्रज्ञ प्रश्नाच्या स्वरूपानुसार योग्य साधन निवडतो. प्रत्येक पद्धतीची स्वतःची एक ताकद आहे आणि स्वतःची एक मर्यादा आहे. खरी कुशलता योग्य वेळी योग्य साधन वापरण्यातच आहे.
आज तंत्रज्ञानामुळे आपण थेट मेंदूच्या आत डोकावून पाहू शकतो, पण मनाला समजून घेण्याचा हा प्रवास कधीही न संपणार आहे. नवीन पद्धती आणि नवे शोध नेहमीच पुढच्या वळणावर आपली वाट पाहत असतात. मग विचार करा, या टूलकिटमध्ये पुढचं नवीन आणि क्रांतिकारी साधन कोणतं असेल? याचं उत्तर आपल्याला भविष्यच देईल.